निवडणूक ही खरं तर लोकशाहीचा उत्सव महोत्सव त्या ठिकाणी असतो. निपक्षपातीपणे आणि खऱ्या अर्थानं मनातला जो भाव आहे तो मतरूपी प्रकट त्या ठिकाणी झाला पाहिजे, त्यासाठी यंत्रणा सज्ज असली पाहिजे. परंतु दुर्दैवाने जे आमचे आघाडीचे सहकारी आदरणीय प्रमोद बापू, शशीभाऊ, आम्ही सगळे प्रमुख नेत्यांनी ज्यावेळेस शहरात प्रचाराचा आणि वेगवेगळ्या बैठका घेतल्या त्यावेळेस ज्या सूचना आल्या त्यामध्ये प्रामुख्याने तीन बाबी लक्षामध्ये आल्या. नंबर 1 की शहरातले काही CSC केंद्र निवडक काही स्कॅनर आणि टॅब घेऊन बनावट ID तयार करण्याचं त्या ठिकाणी सुतोवाच आम्हाला जे काही कळाले ते आज प्रशासनाला आम्ही दिलेले आहेत. त्यामुळे जे काही बनावट मतदार होणार आहे, प्रशासनाने ठरवलंय की अगदी एकही मत बोगस होता कामा नये, त्यासाठी पूर्णपणे बंदोबस्त, फ्लाइंग स्क्वॉड, सगळ्या व्यवस्था त्या ठिकाणी केलेल्या, ती तक्रार आम्ही आज त्या ठिकाणी केली. नंबर 1. नंबर 2 की मतदान करत असताना या सगळ्या प्रक्रियेमध्ये आपण बघितलंय की भारतीय जनता पार्टीने प्रशासनावर दबाव आणून मार्केट कमिटीला निवडून आलेले उमेदवार पराभूत केलेले आहेत. वेळेवर सगळे नियमाची आपण जे म्हणतो नियम तोडून सगळ्या बाजूला ठेवून त्या ठिकाणी मतदान केंद्रावर दबाव आणण्याचे प्रयत्न केलेत. प्रशासन, पोलीस प्रशासनाला हाताशी घेऊन प्रशासनाला देखील आम्ही सूचना केल्या की जर आपल्याला कुठलाही वाद न होऊ देता त्या ठिकाणी निवडणुका पार पाडायच्या असतील तर आपल्याला देखील तेवढंच नियमाचं पालन करावं लागेल. त्यामुळे प्रशासनाला देखील आम्ही सूचना केल्या आहे की या नियमाने कसं होईल याची काळजी तुम्ही घ्या. आणि 3, मयत, दुबार, ग्रामीण भागातले मतदार, प्रशासनाकडे ऑलरेडी आता मोठी यादी आम्ही दिलेली आहे. ग्रामीण भागातले कोणकोणते मतदार या यादीमध्ये आहेत, बाहेरच्या तालुक्यातले कोणते मतदार आहेत, शहरातले कोणकोण दुबार आहेत, ती यादी आम्ही प्रशासनाला दिलेली आहे आता. आणि आमचे पण यादी पोलिंग एजंट घेऊन बसणार आहेत. त्यामुळे एक जरी मतदार त्या ठिकाणी आलं तर नियमाने त्याला तर थांबू, परंतु जर वेळ प्रसंगी बूथवर जर आमचा कार्यकर्त्याचा संताप अनावर झाला तर त्याला प्रसाद खायची वेळ यायला नको, ही काळजी घेण्यासाठी आम्ही प्रशासनाला सूचना या ठिकाणी दिली. त्यामुळे आमची प्रामाणिक इच्छा आहे की गालबोट न लागता निपक्षपातीपणे स्वर्गीय राजूदादांचा सामाजिक सलोख्याचा, शहराला शाश्वत विकासाचा विचार घेऊन ही निवडणूक आम्ही लढवण्यात त्या ठिकाणी पुढे जातोय. त्यामुळे भाजपाची पायाखालची वाळू घसरत असल्याने यासारखे प्रकार त्यांनी जे शहरात चालवले आहेत त्या ठिकाणी आपण जो निरक्षर, अल्पसंख्याक समाज, शिक्षण कमी असलेला समाज याला त्या ठिकाणी वेगवेगळ्या पद्धतीने आम्ही डुप्लिकेट ID card देऊन जो काही प्रकार सुरू आहे त्याला पायबंदी करण्यासाठी आज आम्ही प्रशासनाला देखील या सगळ्या गोष्टी अत्यंत त्या ठिकाणी आश्चर्यकारक करणार होत्या आणि त्यांनी देखील त्या गांभीर्याने घेतल्या आहेत. त्यांनी देखील मान्य केले दुबार जे आहेत त्या संदर्भातली मयत संदर्भातली कशी प्रक्रिया होणार नाही, हरकती कशा घ्यायच्या, त्याची प्रक्रिया कशी असेल, त्याच्यावर काय प्रावधान केलं जाईल, बोगस मतदान कसं रोखलं जाईल, त्याच्यावर कसे गुन्हे दाखल केले जाईल, पोलिसांना कशा सूचना दिल्या, फ्लाइंग स्क्वॉड तयार करण्यात आले, मतदान केंद्रावर एकतर CCTV आणि तुम्ही नसेल लावत तर आम्ही लावतोय, म्हणजे एक आणि एक माणसाचा चेहरा स्कॅन केला जाईल कोण मतदार येतोय. म्हणजे आजपर्यंत दुर्दैवाने प्रूफ नसल्याने मग नंतर काय होतं, बोगस मतदान होऊन जातं. असं आता एकही मतदान कसं होणार नाही यासाठीची यंत्रणा आम्ही केली. एक तर तुम्ही करा नाही तर आम्ही करतो, पण प्रत्येक मतदानाला त्या ठिकाणी आम्ही कॅमेरा लावून त्याचा त्या ठिकाणी फोटो घेणार आहोत, जेणेकरून बोगस मतदान होता कामा नये.